मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. अशोकनगर येथील राज्य कर्मचारी तरुण मित्र मंडळाचा अभिनव उपक्रम, घरगुती आरास स्पर्धेचे आयोजन, दररोज वीज बक्षिसांचे वाटप. सामाजिक कार्यकर्ते तथा शिवसैनिक नरेश सोनवणे व डॉक्टर सौ ऋषाली नरेश सोनवणे यांच्या प्रेरणेतून साकार झालेल्या राज्य कर्मचारी तरुण मित्र मंडळाच्या वतीने गणेश उत्सवानिमित्ताने महिलांवरील अत्याचार या देखाव्याचे आयोजन केले आहे. तसेच घरगुती आरास स्पर्धेचे आयोजन केले आहे. या बक्षीस वितरण समारंभासाठी नाशिक न्यूजचे संपादक तुषार ढेपले, सार्थक न्यूजचे योगेश घुगे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते आरती करण्यात आली.
कृपा जयाची सर्वांगी सुंदर उठसे दुर्गाची, कंठी झळके माळा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराम मूर्ती. सुरवर्णी दैत्या सुरवर्णी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होती दुवा कोण कोण पूर्विलाशा नरहर कल्याण झाला पदपंकजलेशा. जय देव जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. कर्पूर गौरा जय देव जय देव. दालिंग कांदन वंदिन चरणा डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अरण्य आनंदे पूजेन.
सौ ऋषाली नरेश सोनवणे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आपल्याला जो प्रमुख पाहुणे लाभलेले आहेत त्यांचे तडफदार नेतृत्व आपल्या सातपूरमध्ये एक उगवतं पत्रकारितेमध्ये किंवा डिजिटल मीडियामध्ये एक चांगलं उल्लेखनीय नाम करणारे आपले तुषार भाऊ ढेपले, पण परत योगेश भाऊ घुगे आज या ठिकाणी आपल्याला आरतीसाठी लाभलेले आहेत. त्यांचं मी सर्वप्रथम मनापासून आभार मानते. आपण दरवर्षी या ठिकाणी जिवंत देखावा सादर करतो. त्याच्या आधी आपण पुतळ्यांचा पण करत होतो. जे समाजामध्ये रोज जे प्रश्न आहेत, समाजामध्ये जे उलाढाली आहेत किंवा जे काही प्रश्न आहे मोठमोठे त्या तो आपण सादर करत असतो दरवर्षी.
तर नाशिक न्यूजचे संपादक तुषार ढेपले यांनी यावेळी मनोगत व्यक्त केले.
पासून नरेश भाऊ यांच्या मंडळाला आम्ही भेट देत असतो, बातम्या कव्हर करत असतो. सामाजिक कार्य असो, ताई सातपूर सुजनमोत्सव समितीच्या कार्याध्यक्षपदी सुद्धा ताई होत्या आणि गेल्या अनेक वर्षांपासून सोनवणे परिवाराचं सामाजिक कार्य जे काम आहे, लोकांचे जे महत्वाचे प्रश्न आहे त्यांनी निवेदनातून, त्यांच्या आंदोलनातून अनेक वेळी त्या प्रश्न मार्गी लावलेले आहे. कुठलीही सत्ता नसताना पक्षामध्ये काम करून आणि लोकांचे प्रश्न नेहमीच सोनवणे परिवार हे मार्गी लावत असतात आणि दरवर्षीप्रमाणे गणपती उत्सव हे ते साजरे करत असतात. सातपूर अशोकनगर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात सातपूरकर असतील, अशोकनगरकर असतील, बाहेरचे लोक असतील, हे गणपती उत्सवाला आवर्जून भेट देतात.
यावेळी महिलांना बक्षिसे देण्यात आली.
चित्रा आव्हाड ताईंना योगेश भाऊ बक्षीस देत आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवा. ज्या वेळेला आपण मेहनतीने एखादी गोष्ट करतो आणि तिची कोणीतरी दखल घेतं, यात इतका मोठा आनंद असतो आणि तो आनंद माझ्या सर्व भगिनींच्या चेहऱ्यावर दिसतोय. केदार, खूप खूप अभिनंदन. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. तुम्ही जर आता टाळ्या वाजवल्या नाही तर पुढच्या वर्षी तुमच्या बक्षिसाला आम्ही पण टाळ्या नाही वाजवणार. खूप खूप अभिनंदन निलेश दादा. सर्वांनी टाळ्या वाजवा. ग्रुप फोटो काढला जाईल. खूप अभिनंदन राजू भाऊ.
या कार्यक्रमास धनंजय आव्हाळे, आशिष भदाने, ज्ञानेश्वर पवार, योगेश चौधरी, अभिषेक जाधव, सदानंद गवांदे यांच्यासह कार्यकर्ते काम पाहत आहेत. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.